आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
माननीय कवी Parth Bhendekar सरांना विनंती करते की यांनी आपली कविता 3 मिनिटात ठेवावी.
की आमची लढाई आपापसात आहे, आमची लढाई आपापसात आहे, विकृतांच्या हाती न्यायाचे माप आहे. आमची लढाई आपापसात आहे, विकृतांच्या हाती न्यायाचे माप आहे. जातीनेच मारायचे तर खुशाल मार मित्रा, जातीनेच मारायचे तर खुशाल मार मित्रा, पण सांग का इथे जगणे पाप आहे, पण सांग का इथे जगणे पाप आहे. कविता घेतोय, कवितेचं शीर्षक आहे महापुरुष कळतील का. की प्रगतीची पहाट दाखवली ज्या महान मानवांनी, प्रगतीची पहाट दाखवली ज्या महान मानवांनी, त्याच सूर्यांना झाकले जाती धर्मांच्या झापडांनी, त्याच सूर्यांना झाकले जाती धर्मांच्या झापडांनी. सध्या आम्हाला महापुरुष फक्त जयंतीलाच आठवतात, सध्या आम्हाला महापुरुष फक्त जयंतीलाच आठवतात, वर्षभर सुवर्णसूतक विचार त्यांचे गोठवतात. सध्या आम्हाला महापुरुष फक्त जयंतीलाच आठवतात, वर्षभर सुवर्णसूतक विचार त्यांचे गोठवतात. शिवरायांचे मावळे म्हणून चंद्रकोर आयुष्य लावतो, शिवरायांचे मावळे म्हणून चंद्रकोर आयुष्य लावतो, पण परस्त्री माते समान हा विचार दूरच सारतो, पण परस्त्री माते समान हा विचार दूरच सारतो. आणि राजे, राजे तुमच्या विचारांची चादर पुरती फाटली, राजे तुमच्या विचारांची चादर पुरती फाटली, सह्याद्रीच्या मातीवरती विषमतेची घाण साठली, सह्याद्रीच्या मातीवरती विषमतेची घाण साठली. आणि बाबासाहेब, बाबासाहेब आता या देशात पुस्तके कोण वाचतात, बाबासाहेब आता या देशात पुस्तके कोण वाचतात, तुमच्या देशात पैशानेच लोकशाहीची माकडे नाचतात, तुमच्या देशात पैशानेच लोकशाहीची माकडे नाचतात. आणि तुमच्या जयंती पुण्यतिथीला मिरवणूक तशी रुंद आहे, तुमच्या जयंती पुण्यतिथीला मिरवणूक तशी रुंद आहे, पण त्यातली तरुणाई दारूच्या नशेत धुंद आहे, पण त्यातली तरुणाई दारूच्या नशेत धुंद आहे. आणि बुद्धांचा समतेचा संदेश आम्हाला समजेल काय, बुद्धांचा समतेचा संदेश आम्हाला समजेल काय, संविधान बंधुतेचा अर्थ आम्हा समजेल काय. समतेचे प्रवर्तक सारे गटागटात वाटले गेले, शुद्ध झालेले मन पुन्हा प्रतिगामी विचारांनी वाटले गेले. आदर्श विचारांना झाला विषमतेचा दंश आहे, आदर्श विचारांना झाला विषमतेचा दंश आहे. विश्वासच बसत नाही हा तोच महापुरुषांचा वंश आहे, विश्वासच बसत नाही हा तोच महापुरुषांचा वंश आहे. आणि दंगलीमध्ये चालणारे पाय एकतेकडे वळतील का, दंगलीमध्ये चालणारे पाय एकतेकडे वळतील का, आणि आता तरी या देशाला महापुरुष कळतील का, आणि आता तरी या देशाला महापुरुष कळतील का. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.